माझी जडणघडण शेतकरी कुटुंबात झाली आहे. माझ्याही घरात गाई, म्हशी, बैल आहेत, त्यांच्यासोबत वाढलो आहे. गाभ चित्रपटाची कथाही ग्रामीण भागाशी सुसंगत आहे, त्यामुळे या चित्रपटातील भूमिका करणं सोपं गेलं, असं गाभ चित्रपटाचे अभिनेते कैलाश वाघमारे यांनी गडहिंग्लज इथं झालेल्या पत्रकार परिषदेत सांगितलं. गडहिंग्लज आणि आजरा तालुक्यातील विविध गावात चित्रीकरण झालेला गाभ हा चित्रपट एकवीस जूनला चित्रपटगृहात येतोय. यानिमित्त गाभची टीम गडहिंग्लजला आली होती. यावेळी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. चित्रपटाचं कथानक ओठावर रुळणाऱ्या गाण्यांसह सर्वच बाजू सक्षम असल्यानं गाभला प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद मिळेल असा विश्वास चित्रपटाच्या टीमनं व्यक्त केला. मी मुंबईची असल्यानं जनावरांना हाताळण्याची सवय नव्हती, त्यांना हाताळणं थोडं अवघड होतं, पण चित्रीकरणाच्या आधी दोन तीन दिवस सवय करून घेतली, असं अभिनेत्री सायली बांदकर यांनी सांगितलं. चित्रपटाच्या निमित्तानं एक ग्रामीण प्रश्न मांडण्याचा प्रयत्न केलाय. आपल्या गावाकडच्या मातीत गावाकडचा प्रश्न मांडण्याचा प्रयत्न या चित्रपटातून केलाय, असं दिग्दर्शक अनुप जत्राटकर यांनी नमूद केलं. प्रेक्षक टिपिकल कथानकाला कंटाळले आहेत, त्यामुळे या चित्रपटाच्या माध्यमातून ते तीन तास गाव अनुभवतील असा विश्वास निर्माते मंगेश गोटुरे यांनी व्यक्त केला. गीतकार चंद्रशेखर जनवाडे, गायक प्रसेनजित कोसंबी यांनीही आपले अनुभव सांगितले.